आजच्या या बीड मतदारसंघाच्या आगामी विधानसभेच्या निमित्ताने होऊ घातलेल्या या कार्यकर्ता संवाद बैठकीस उपस्थित असणारे बहुजनांचे नेते आदरणीय अण्णासाहेब, सन्माननीय मंच, इथे जमा झालेले सर्व मतदार बंधू आणि भगिनी, आजची ही जी संवाद सभा आहे, या संवाद सभेच्या माध्यमातून असं चित्र निर्माण झालेलं आहे, असं चित्र दिसत आहे की अण्णांची ही विजयी सभा असल्यासारखीच हे चित्र या ठिकाणी दिसत आहे. आपल्या सर्वांची ताकद अण्णांच्या पाठीमागे उभी आहे. मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. आमच्या पक्षानं या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या सोबत जाण्याची भूमिका घेतली आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत काम केलं. या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या सोबत काम करत असताना सगळा महाराष्ट्राने हे पाहिलं की महाराष्ट्रातल्या जनतेचं काय मनामध्ये आहे. परंतु मी या ठिकाणी स्पष्ट बोलू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षाची कुठलीही भूमिका येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जरी असली तरी बीड विधानसभेमध्ये मात्र आम्ही आदरणीय जयदत्त अण्णांच्या सोबत या ठिकाणी काम करतो, हे या सभेमध्ये मी आपल्यासोबत स्पष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो. जाताना एवढंच सांगेल की राज्याची आणि केंद्राची परिस्थिती वेगवेगळी आहे. महाराष्ट्राने जातीवाद करणाऱ्यांना, धर्मवाद करणाऱ्यांना या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं रोखलेलं आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्व समाजाला सोबत घेऊन जाणाऱ्यांचा विचार या महाराष्ट्रामध्ये जिवंत राहील. ज्यांनी संविधान बदलण्याची भाषा केली त्यांना महाराष्ट्राने आपली जागा दाखवून दिली. येणाऱ्या विधानसभेमध्ये आदरणीय अण्णा हे दूरगामी व्यक्तिमत्व आहे, पुढचा विचार हेरून काम करणारं व्यक्तिमत्व आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये अण्णाचा विजय नक्की आहे, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. परंतु अण्णा आपल्याला सत्तेमध्ये जाणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून आपण सत्तेची हवा ओळखून आपला निर्णय भविष्यामध्ये घोषित करावा असं माझं या ठिकाणी वैयक्तिक मत आहे. आपण सत्तेमध्ये जाणं गरजेचं आहे, आपण मंत्रिपदावर जाणं गरजेचं आहे. मागच्या काळामध्ये या 5 वर्षामध्ये जे आपलं नुकसान झालेलं आहे, हे नुकसान भरून काढण्यासाठी तुम्ही मंत्री असणं गरजेचं आहे. याच्यासाठी सर्वतोपरी ताकद लावण्याचं आश्वासन मी या ठिकाणी आपल्याला देत आहे. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.